मस्त मिक्स कर एकदम.
आम्ही नाही खात.
नाही.
तू मी नाही खात. अक्षर येईल काय नाही?
काय झालं? काय बोललास?
अक्षर.
अक्षर बरोबर नाही आहेत.
नाही येत.
कोंबडीचे पाय खाल्ल्यावर आम्हाला पण असे सांगायचे आधी. हॅ, ऐकत नाही आज. चला.
Happy new year. Chicken leg piece.
खा लगेच. ॲट. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे 31st आणि उद्यापासून लागणार आहे तो 2025. 2024 हे वर्ष संपणार आहे आणि 2025 चालू होणार आहे. तर 31stची पार्टी करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे असे बाहेर कुठेतरी, गावालाच आहे. गावाला असे बाहेर काहीतरी चिकन वगैरे भाजण्याचा पूर्ण प्लॅनिंग आहे आजचा. वाडीतलीच पोरं आहेत आपल्यासोबत. तर गेलं वर्ष 2024, आता येणारं 2025. 2025च्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year. तर चला, आजच्या पार्टीला सुरुवात करूया. आज आम्ही मस्त वाडीच्या बाहेर आलेलो आहे. मस्त जरा रात्रीची वेळ आहे आणि थोडा गारवा पण आहे. सो जरा पार्टीचा एन्जॉय करूया. हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओवरती आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओ चालू करूया. चला, आजचा सेटअप बघा. मस्त बाहेर कुठेतरी आम्ही आलो आहे पालामध्ये आणि ही सगळी लहान लहान पोरं आहेत. इकडे आर्यन आहे.
ओळखा पाहू मी कोण.
आर्यन आहे, इकडे विघ्ने आहे, इकडे बबलू, राख्या, इकडे इकडे भाव्या.
फक्त मी मोठा आहे. नववी.
सो असे वाडीतले सगळी पोरं आहेत आज. आणि इकडे चूल पेटवलेली आहे. थोडे निखारे झाले पाहिजेत मस्तपैकी. आणि आजच्या ह्या 31stच्या पार्टीला जाम मजा येणार आहे. आणि मी असा विचारच की 31stला मी काहीतरी गावी असावा, मुलांसोबत थोडं पार्टी वगैरे करायला जाम मजा येईल आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो आपल्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला, तर आजच्या पार्टीसाठी आहे ना, आम्ही एक कोंबडी आणलेली होती आणि तिला आता सगळे मसाले वगैरे लावून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त पोराने कापली ना. आम्ही जिवंतच कोंबडी आणली होती. इकडे आर्यन आहे आणि इकडे बबलू.
कोणी कापलं ते पण सांग.
कोणी कापला? ह्याच पोराने सगळ्यांनी कापली नाही. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आज आम्ही आणलेले आहेत अद्रक लसूणची पेस्ट आहे इकडे, इकडे चिकन मसाला आहे आणि इकडे हे घरचे मसाले आहेत, मीठ आहे आणि नंतर आपल्याला वरतून पिळायला लिंबू लागणार आहे. तर सगळे मसाले लावून घेऊया. आमचं बबलू आहे ना, ही ह्या सगळ्या कामामध्ये पटाईत आहे एकदम आणि तोच हे सगळं आज मसाला वगैरे सगळं लावणार आहे. म्हणजे थोडा वेळ लागून राहायला पाहिजेत मसाला वगैरे.
पाणी सुटलं.
पाणी सुटेल आता. पहिले अद्रक लसूणची पेस्ट लावून घ्यायची मस्त सगळे चिकनला. एकदा व्यवस्थित एकदम पेस्ट वगैरे लागेल.
आणि थोडा वेळ असं थोडा वेळ राहिलं पाहिजे मसाला लावल्यानंतर, एक 15 तरी मिनटं राहिलं पाहिजे, म्हणजे कसं चिकनला एकदम सगळे मसाले वगैरे लागतील. हे पाय कशाला ठेवलेलं मध्ये दोन, नंतर भाजून खाणार आहो की काय?
तो राकेदा.
काय त्याला मसाला लागणार आहे असा? <laughs> आज पोरा काय करतील नाही काय नाही. मस्त आज जबरदस्त असं प्लॅनिंग झालं आहे. 2024 उद्या 1 तारीख आहे. ए सगळ्यांना शुभेच्छा द्या रे, हॅपी न्यू इयर सगळ्यांनी. ए आर्यन तू बोल, इकडे बघ, हॅपी न्यू इयर.
Happy new year.
आणि आता बंटी आला आहे. बंटीचा थोडा अभ्यास बाकी होता, तो करून आता आलेला आहे. आर्यन आपला विज्ञावर तिकडे बसला आहे, चूल पेटवत आहेत. जरा निखारे वगैरे व्यवस्थित झाले पाहिजेत. मस्त आर्यन एकदम जबरदस्त अशी पेस्ट लावतोय चिकनला. पेस्टचा वास आला ना मग.
लॉलीपॉप.
कसा चिकन लेग पीस कसा खातो? खा, दाखव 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 कसा.
असा.
Chicken leg piece, chicken
काय मग आज खाणार तसंच त्या स्टाईलमध्ये खाणार
मग मग
जी बोलते. <laughs> चला त्याच्यामध्ये ॲड व्हायचं आहे आता हा चिकन मसाला.
चिकन
चिकन मसाल्याची मी 2 पॅकेट आणलेली आहेत, एक 5वालं आणि हे एक.
10 12.
आता सहसा दुकानामध्ये पण भेटत नाहीत. आम्हाला हे एक भेटलं आणि हे आम्ही अगोदर आणून ठेवलं होतं संगमेश्वरला गेलो तेव्हा. नाहीतर इकडे कोण जास्त यूज करत नाही मला वाटतं. ते घरातला गोडा मसाला असतो ना, तोच जास्त चिकनमध्ये यूज करतात. तर हे बघा मसाले हे मस्त व्यवस्थित लावून घ्यायचे. आणि हा आपण घरातून मसाला आणलेला आहे, लाल तिखट आहे आणि हळद आहे. जेवढं लागणार होतं तेवढंच आम्ही प्रमाणात घेऊन आलेलं आहे. आणि मीठ आपल्याला लागेल तेवढं त्यातलं टाकायचं आहे, जास्त खार पण नाही झालं पाहिजे, चवीनुसार टाकू आपण त्यामध्ये.
चवीनुसार.
जबरदस्त असा कलर पण, कलर एक नंबर आला ना बबलू, वाव खतरनाक.
वासच बघ कसा येतो.
मग आणि ह्या जंगलामध्ये किंवा अशा घराच्या बाहेर कुठेतरी अशा पार्ट्या करताना एक नंबर मजा येते.
बघ सांगितलं तर झालं. हा बघ माझी आजी.
आणि आज आपल्याला हे चिकन आहे ना शिगमध्ये, हा रे बबलू, शिगमध्ये भाजायचे आहेत ना आपण, शिगेला पीस लावून भाजू. आम्ही बऱ्याच वेळा इकडे आल्यानंतर असंच करतो, शिगेमध्ये ते चिकन लावून भाजतो मस्तपैकी आणि खूप छान लागतं एकदम खायला,
बघ कसं झालंय.
जबरदस्त एकदम.
सर, अजून जरासं मिसळ
हा अजून मिक्स कर जरा.
कलर टाका.
आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे, जास्त नको, अंदाजे टाक तुझ्या.
मस्तपैकी मिक्स करतोय आर्यन. आजचं हे चिकन वगैरे सगळं बनवायचं ह्या दोघांवरती कॉन्ट्रॅक्ट आहे. मस्त मिक्स कर एकदम. झालं, मस्त मिक्स झालं आहे. अजून हे 15 ते 20 मिनटं राहिलं की एकदम मस्त मसाला एकदम व्यवस्थित
हा,
पाणी
लागेल.
मसाला लागेल.
बिनी सुटतं.
पाणी सुटेल थोडं, पण मसाला पण लागेल चांगला त्याला. कलर तर एक नंबर आला आहे. काही बोला. इकडे इस्तव पण मस्त भेटला आहे, जबरदस्त. आपल्या चिकन भाजण्यासाठी जरा निखारे पण जरा व्यवस्थित झाले पाहिजेत. साईडला दोन अशा फाड्या लावलेल्या आहेत आणि मध्ये असा हा धग पेटलेला आहे. चला, मस्त टायमिंग तर झालेला आहे, 15 ते 20 मिनटं. मस्तपैकी चिकनला पण मसाल्याला व्यवस्थित लागलेला आहे.
खालून खालून
आता त्याला जरा सळ्या लावून घेऊया, सळीमध्ये घुसून घेऊया चिकन. ए खालतून घे जरा, अजून खाली घे, थोडा गॅप सोड मध्ये.
आले.
हां, अशी म्हणजे कशी आपल्याला फिरवायला भेटेल.
अजून टाक चालेल.
हे एका साईडला टाक, हे ना पकडायचं, एका साईडला ठेव, मी एका साईडनेच घुसू सगळं.
काम करायचं.
चला, पहिलाच चिकन लेग पीस घेतलेला आहे. लेग पीसमध्ये सळी घुसवण्याचं काम चालू आहे. याला असे आर्यन आता एक एक पीस असे दोन्ही सळ्यांमध्ये घुसव.
दोन्ही टाकूया.
थोडे आम्ही मोठेच पीस ठेवलेले आहेत, नंतर मग कसे भाजल्यानंतर ना ते बारीक करता येतील.
एका एका दुसऱ्यात टाक.
अरे आपल्याला कोंबडीच मोठी ठेवायला पाहिजे होती ना अख्खी, भाजायला मजा आली असती.
आतडं काढलेलं.
<laughs> पण ते आतून नाही रे व्यवस्थित भाजत. असं दोन्ही पण व्यवस्थित भाज, असं क्रॉस कर.
हा.
हां,
हात फक्त समजून उभ्या करायला लागतं घुपल.
मस्त आहे बघा, सगळीकडे असा काळोख काळोख आहे हे बघा.
टाकलं टाकलं.
आणि आम्ही असे एकांत असं एका साईडला आलो आहे, म्हणजे कोणाला वाडीतल्यांना पण कोणाला डिस्टर्ब नाही. आम्ही इकडेच मस्त धमाल करणार आहोत आणि एक कोंबडी भाजणार आहोत बस. मस्त 2 किलोच्या वरती कोंबडी होती आणि आम्हाला तेवढी बस आहे, कारण आम्ही खाणारे किती आहेत, तर 7 जण आहे ना.
लाडू खाई. 7
7 जण आहेत.
नुसती
आता वाडीमध्ये जेवढी पोरं असतात तेवढी आता आले तिकडे. चला दुसरी पण सळी लावून घेऊया. आमच्याकडे आज किती आहेत, 5 सळ्या आहेत. तर ह्या 2 तर इकडे लागून गेलेल्या आहेत. आता ह्याला नंतर मग ही आहे ना ही सळी पाहिजे सिंगलमध्ये, नंतर आम्ही लावू ह्याच्यामध्ये.
घे पाटील.
लाडू.
आणि हे पाय नंतर कोण भाजून खाणार आहे काय माहिती.
ही
ए
याच्यात अशी टाकू.
ए पाय कोण भाजून खाणार आहे?
राख्यादा.
नाही.
तू अक्षर येईल काय नाही?
काय झालं, काय बोललास?
अक्षर नाही येत.
अक्षर बरोबर नाही आहेत कोंबडीचे पाय खाल्ल्यावर. आम्हाला पण असे सांगायचे आधी.
नाही, खरंच नाही येत.
हां, काय बोलतो काय माहिती आता, खरं आहे की खोटं आहे काय माहिती नाही.
नाही येत.
आता माझं पण अक्षर चांगलं नाही, मी पाय खाल्लेच नाहीत.
मी तरी खाल्लं,
आता बोल.
तू खाल्लं असशील कधी नाही कधीतरी.
हां, अरे मी पायच नाही खाल्ला.
मी लहानपणापासून नाही खाल्लंय.
हां, मग आमचं अक्षर एवढं वाईट काय?
मी खाल्लंय पण म्हणून मला तर.
वय वाईट आहे
हां,
असं काय नसतं.
काय माहिती, असे पहिले लोक बोलायचे पाय खायचे नाहीत.
ज्यांना आवडायचं ना त्यांनी आपोआप हे
हां, मस्त कोंबडी कापून झाली की मस्त दोन पाय टाकायचे चुलीमध्ये. तो भाजलेला चुलीमध्येच भाजलेला मस्त लागतो पाय.
पण खात ना मी.
हे बघा मस्त इकडे किती लावले, चार चार लावतोयस?
झाले चार चार.
ठीक आहे, स्टार्टिंगला एवढेच लावू आपण.
हा बघ,
आधी बघूया अंदाज चुलीवर.
दाखव आर्यन, उचल वरती, उचला दोघांनी. हॅ, ऐकत नाही आज. चला चुलीवरती घेऊन जाऊ त्यांना.
31 डिसेंबर.
31 डिसेंबर.
तेल तर आणायला गेला.
हे बघा मस्त चिकन टाकलेलं आहे शेकायला.
मच्छर आला तर शेणी आहे.
<laughs> हे बघा
तिथेच ठेवतो.
मस्त इकडे. आणि आम्ही इकडे मस्त इकडे बसायला पण आणलेलं आहे. म्हणजे हे इथून भाजून झालं की ह्या साईडला जाऊन बबलूची सगळी म्हणजे बबलून घेऊन आला घरातूनच.
ती बबलू त्याची काम. हा
आणि इकडे चटई आणि हे सगळं आहे ताडपत्री, तर त्याच्यावरती बसू नंतर काढल्यानंतर खायला. हे मस्त. आणि थंडीतून शेकोटी पण झाली आहे का?
असा काढणार.
अरे आर्यन, शेकोटी एक नंबर झाली पण आता.
हा, इथे ठेव. तू नीट
आणि इस्तव पण चांगला भेटला एकदम, आपल्याला जसा पाहिजे होता तसा.
इकडून तर टाक, म्हणजे तो पण होईल.
ही लाकडा नाही आहेत सगळी जरा
हाय ती बघ बाबू आहे.
रान एवढं पडले वासाळ आणायची.
अरे मेरा काटूक.
मी हात लावून
बघा एक साईडने तर चांगले शेकलेत, आता दुसऱ्या साईडने शेकले पाहिजेत.
इथे बस, तिथे बस. तिथे हा कागद आहे ना, मी काढीन.
चिकन शेकायला काय एवढा टाईम जात नाही, पण मस्त भाजलं आहे आता चिकन. हे बघा भाव्या इकडे लाकडा लावतोय. हे बघा मस्त चिकन एकदम शेकलं आहे,
बंटी
मस्त शेकलं आहे सगळे पीस.
वास भारी येतो तुझं.
वास जबरदस्त येतोय.
हे तुमचे चप्पल बाजूला ठेवा, इथं काय
हे बघा आता ह्या सगळ्यांमधून काढून घेऊया.
काढून घेतो ते.
वड असं तू वड, तू वड.
काय टेक्निक.
दादा बघ, तुझं काढायला.
मला इथे उजेड लागत नाही.
जवळ जर चांदाडे असेल तर बघा.
एक ना टच घेऊन ये तुझा.
ही वाटा नाही घालायचा, वाटा नाही घालायचा, असं एकत्र
थांब.
टच नाही, डायरेक्ट ठेव एकत्र.
खायचं, एकत्र खायचं.
मेरा इथं भस्मे भरपूर आहेत.
नाही, बरोबर खातात एकत्र.
हे बघा मस्त एकदम.
राख्याचा सर्वात जास्त एक्सपर्ट आहे खाण्यात.
मग ह्याचा बारीक बारीक तुकडा
नाही.
ए तुझ्या बी नाही तर.
चिकन बघा कसलं जबरदस्त शेकलं आहे.
चला.
तेल पण लावलेलं होतं थोडं आम्ही वरून आणि मस्त शेकलेलं आहे.
तो कांदा पण आणला, भारी काम केला. शेजवान चटणी पाहिजे होती यार.
काय पाहिजे? इकडे इकडे बघ, इकडे बघ.
शेजवान चटणी
आणायला गेलाच नाही मगाशी शेजवान चटणी. खालती भेटते ना तिकडे. दुकान आहे जरा आमच्यापासून लांब. तर आता <laughs> मग विसरलेलं मग अशी मसाला आणायला गेलो तेव्हा.
जवळ पाहिजे होतं.
शेजवान चटणीबरोबर पण मस्त लागतं हे खायला.
मी एक लहानपणी विघ्नेशने खाल्ला नच नसतं मग.
का रे एवढे तिखट लागते?
मग रडवतं पूर्ण.
<laughs> हे बघा, हे सेकंड टाईम ठेवलेलं आहे आम्ही आता. सेकंड टाईम 3 ठिकाणी ठेवलेलं आहे. ह्यात दोन दोन साड्या, त्यात 2 साड्या, मध्ये एक सळी आहे. हे असं फक्त निखाऱ्यावरती शेकून झालं पाहिजे, एवढ्या आगीवरती ते खूप छान होतं. पण जी आग लागते ना ते असं कसं करपटच जातं. मग असं साईडला थोडी नॉर्मली आग पेटली ना एवढी, ह्या निखाऱ्यावरती पण चांगलं शेकणार.
ते काय नाही त्यात मरून गेलं तरी काय करणार नाही.
हे बघा, हा पीस बघा कसला शेकतोय,
मी कापतो ते, मी तुझा
काळोख आहे. हे बघा, आजूबाजूला सगळीकडे काळोख आहे आणि इथे मस्त असा पार्टीचा स्पॉट आहे जबरदस्त.
हा असं
इथे चूल पेटलेली आहे. बबलू शेकवतोय चिकन, लवकरच आपल्याला खायला भेटेल.
ती म्हणजे थंड नंतर
आणि थोडा लेट नाईटपर्यंत आम्ही तिकडं थोडा एन्जॉय करू आणि त्यानंतर मग घरी जाऊ.
तिने विचारलं मी बर्फच होतो.
म्हणजे आजचं हे रात्री 12चं आम्ही सेलिब्रेशन इथेच करू बाहेर, त्यानंतर घरी जाऊ.
त्यांनी विचारलं ना
त्याच टायमिंगला आम्ही चिकन खाऊ मस्त.
तिथे विचारली तर आपण हा हे सगळ्यांनी विघ्न अर्धा अर्धा
सगळ्या पीसला आहे ना असं मस्त हे तेल लागेल आणि असे भाजतील व्यवस्थित.
म्हणजे जास्त नाही, पाव पाव
हा काय विघ्न?
चालेल ना?
काय पाव पाव
पाव पाव चारच आणलेले आहेत थंड.
काय थंड चार आणले हो?
पाच नव्हते.
अजून काय आणलेस? चिप्स किती आणले चिप्स?
आणि चिप्स आणलेले आहेत. 10.
10 चिप्स बस पुरतील.
मग दोन दोन घेऊ आम्ही.
हां, थंड नाही ना भेटले?
दोन दोन. नाही
थंड ठेवले नाहीत आपल्या आर्यन्स.
नाही आणलेलच नाही, उद्या येतील.
घरातून फोन तुझा.
हां, आर्यनचं दुकान आहे ना, तर त्यांनी ठेवलेच नाहीत.
हॅलो, उद्या मंगळवार ना
हाय हा बबलू बागडा आहे.
हां, मग पोर माहिती आहे ना, पोरं पार्टी करणार आहेत.
सोमवार परवाला येतील. हा तर संपतात संपतात.
हां, असे काही जमतात. हे बघा, पोरांनी चिप्स वगैरे आणलेत.
मग
थंड काय आणला आहे?
जिरा
हे बघा, हे एवढे एवढी पॅकेट आणलीत.
बघले
50 रुपये.
हां, हे जिरा कुठं आहे?
50.
10 पॅकेट आहे बघ.
जिरा कुठं आहे?
जिरा बिरा एक
माझं 50 रुपये सांगितलं तुझं.
एक एक दुरकी तिरकी तीन
हा जिरा आणलाय जोश. हा मग हा ये, हे तुम्ही वाटून प्या,
काय नाही 10 वाजता.
चौकी चार.
हे वाटून पिऊया एक एक घोट.
विघ्नेशला आम्ही असं करतो की चौघांनी ना बरोबर एक एक गोट देतो. नम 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 नम.
जीभ <laughs> चिकन आहे ना एकदम आरामात भाजत राहणार एकदम.
कोणाला काय झालं नाही पाहिजे,
आम्हाला आमच्याकडे भरपूर टाईम आहे.
कोणाला काय झालं नाही पाहिजे.
कोण अरे बबलू, कोण कोणाच्या घरातून फोन करणार नाही आज.
विघ्ने तू गप्प बस.
सगळे निवांत आहेत. <laughs> आणि आज आहे ना 31 तारीख, आज मंगळवार आहे आणि भरपूर जणांचे उपवास आहेत. तर आम्ही कसं 12 नंतरच खाणार आहे, त्यामुळे आमच्याकडे भरपूर टाईम आहे. सगळी पोरं कशी निवांत सगळं टाईम काढून आलेली आहेत घरातून. हा ना रे विघ्न्या? हे विघ्न्या एकदम निवांत आहे, काही विषय नाही आज.
घरातून शाळेतून, घरातून घरातून, शाळेतून, कॉलेजमधून, सगळीकडून, हायस्कूल बिस्कूल सगळं.
हां, सगळीकडून सगळीकडून टाईम काढून आलेले आहेत. <laughs> हे बघा मस्त शेवटचं काढला ना हे
काय
आपलं भाव्याने शेवटचं काढला ना. हे बघा एवढं चिकन सगळं मस्त भाजून झालेलं आहे.
पहिलं कोण होतं काढायला?
कोण होता?
पूर्ण.
हां, पीळ सगळं त्याच्यावरती एकत्र असं पीळ सगळ्यावरती
हा असा पूर्ण एका साईडला बाहेर पूर्ण.
आणि मिक्स करा आता.
मस्त असं भाव्या
Mix.
हे कोयती किसके पास है?
एकदम लिंबू वगैरे पिळतोय.
हा
कोयती
हे बघा
कोणती कशाला? Happy new year.
Happy new year.
Happy new year झालेला आहे. रात्रीचे 12 वाजले, 12 वाजून गेलेले आहेत आणि मस्त इकडे आमचं चिकन पण भाजून झालेलं आहे आणि आम्ही आता बसतोय मस्तपैकी खायला. या तुम्ही पण खायला. चला स्टार्ट. ए चिकन लेग पीस
बघ.
आहे
आगे बावीस.
इकडे ये, असा दाखव हवा असा chicken leg piece
Chicken leg piece.
खा लगेच. ॲट कसं झालंय मस्त? हां, टेस्ट मस्त झाली असेल.
माझ्या
हा कांदा,
हां, कांदा दाखव दाखव कांदा. <laughs>
मला येतो, माझा येतो.
कांदा लवर.
कांदा लवर. आणि ह्याच्यावर कांदा तर पाहिजेच, कांदा लिंबू हे पाहिजे. लिंबू तर पिळलेलं आहे ह्याच्यावरती सगळं.
कोयती कुठं आहे? कोयती माझ्याकडे ना.
आणि मस्तपैकी खाताय सगळेजण.
हो, इसके पास है.
सो पार्टी आमची 31st party. विज्ञा कसं झालाय? कसं झालाय? चांगला झालाय? आवडला काय? मस्त. आपण पण आता खाऊया. आणि पीस एकदम भारी शेकलेत हा का. हे बघा,
हे असं व्हायला बा, परवाचं ना
हे बघा मस्त शेकलेत पीस, जबरदस्त.
परवाची काय काय शिकली नव्हती.
माझं ना
ॲट कसं आहे मस्त, एकदम भारी. इकडे भावे आहे आणि त्याच्यासोबत आहे जिरा, जिरा सोडा आहे मस्तपैकी. ॲट जिरा सोडा आणि चिकन चिप्स खाल्ले ना मग अशी
खायला तू
आहेत.
ठीक आहे.
काय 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 जणांचे आहेत, ह्याचे पण आहेत. तू खाल्ले चिप्स? खाल्ला काय?
नाही.
नाही खाल्ला आहे ना. चला या मस्तपैकी. हे काळीच कोणी घेतला?
हा बघ
काळीच कोणाकडे आहे? हे अर्धा अर्धा,
एक पीस का सगळ्यांना जसा, सगळ्यांना
सगळ्यांना.
50 50 50 50.
सगळ्यांना जसा.
माझ्या वाटणीचा आहे, माझ्या वाटणीचा आला आहे इकडे.
दर बावीस.
मस्त. आणि असे कुठेतरी बाहेर येऊन पार्टी करण्याला मजा वेगळी असते, जबरदस्त.
नको काय माझ्यावर माझ्यावर माझ्यावर
सगळ्यांनी वाटून घ्या ते. घे जिरा थोडा, जिरू जोश जोश ना जोश.
हे कांदा पाहिजे कापा.
खाऊन घेऊ होतो.
या मस्त पैकी. हे आता सगळं ना फिनिश होणार एकदम. हे किती टाइम लागणार फिनिश व्हायला?
5 मिनिट.
5 मिनटं. चला या खायला चिकन.
मी एकच घेतो. चालू झालाय ना.
हे बघा मस्त. शेवटपर्यंत खात आमच्याकडून बबलू राहिला. आणि इकडे आता जी आम्ही चूल पेटवलेली होती रात्री, ती आम्ही आता विझवतोय.
2 नंबर मी. 1 वाजलाय.
प्लास्टिक कचरा सगळा घरी नेतो.
1 वाजला ना.
1 वाजला आता चूल आम्ही विझवतोय चूल.
प्लास्टिक कचरा एकत्र करणार डस्टबिन मध्ये टाका.
आणि जेवढा पण कचरा वगैरे आहे ना सगळं आम्ही एकत्र.
हे डस्टबिन
ए बबलू, हां, आम्हाला ग्रामपंचायतीने डस्टबिन दिलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळा कचरा टाकणार.
ग्रामपंचायतीच्या डस्टबिन मध्ये. नाही आता 1000 रुपये दंड आहे.
ते बाहेर नको
<laughs> 1000 रुपये दंड आहे. तर हा सगळा एकत्र भरून आम्ही एकत्र सगळं टाकू, कारण त्यात प्लास्टिक वगैरे सगळं आहे. तू काय आहे, तो थंड अजून काय वितळला नाही?
नाही
हां, बर्फ झाला त्याचा.
वीज मार.
दाखव इथं.
तर चला मस्त आमची पार्टी झाली, 31st ची पार्टी मस्त अशी बाहेर येऊन आम्ही केलेली, खूप एन्जॉयमेंट झाली आणि जबरदस्त खूप छान वाटलं जरा 31stला गावाला लहान पोरांच्या सोबत, जे गावी राहतात आता शिकतात पोरं, त्यांच्यासोबत बाहेर येऊन जरा पार्टी केलेली, मस्त कोंबडी वगैरे कापलेली, एक नंबर वाटला.
बाय
सो आजचा व्हिडिओ हा एकंदरीत खूप थोडा मोठा झाला असेल. <laughs> हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये.
बाय.
चला बाय बाय करा सगळ्यांनी.
ए Bye.
Bye bye, bye bye.
पुन्हा एकदा happy new year.
Happy new year, happy new year सगळ्यांना.
दाखवली एक ना.
ए हॅपी न्यू इयर.
चला बंद आता.
चला happy new Year.
Happy new year.